लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आज पोलीस स्टेशन येथे अ, शांतता कमिटीची अ, आणि अध्यक्ष मंडळाची बैठक पार पडलेली आहे. या बैठकीची का बैठकीच्या अनुषंगाने मला नागरिकांना आवाहन करण्यात येतं की येणाऱ्या जयंतीच्या अ, मिरवणुकीमध्ये कुणीही मद्यप्राशन करू नये, कारण त्या ठिकाणी पोलिसांचा तसेच अ, इतर सर्व यांचा बंदोबस्त ठेवलेला आहे. अ, माननीय जिल्हाधिकारी यांचे अ, मनाई आदेश चालू आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी अ, कायदा हातात घेणाऱ्यावर आम्ही कारवाई करणार आहोत. आपण जे पारंपरिक किंवा काही जे वाद्य लावलेले असतील किंवा इतर काही अ, हे ठेवलेले असतील तर आपल्याला नोटीस दिलेल्या आहे, त्याच्या अनुषंगाने त्याचा आवाजाची पातळी जी ठरवून दिलेली डेसिबल आहे तेवढीच राहावी. महिला, लहान मुले मिरवणुकीत सहभागी होणार आहेत, त्यांचा आपण आदर करावा. त्याचप्रमाणे आपले देखावे, आपले वाजणारे वाद्य, गाणे याच्यातून कुठल्याही पुरुषाची किंवा कुठल्याही इतर जातीची बदनामी व्हावी असा मजकूर नसावा. आगामी काळात इतर काही सण आहेत, विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवर आम्ही सर्वत्व काळजी घेत आहोत. त्यामुळे कायदा हातात घेणाऱ्यांची गय ठेवली जाणार नाही. निश्चितच मिरवणुकीनंतर आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करू, जेणेकरून भविष्यात त्या कारवाईमुळे आपल्याला अडचण होऊ नये, त्यासाठी आपण सर्वांनी काळजी घ्यावी. पोलीस प्रशासनाच्या वतीने आपल्याला आणि सर्वांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अंबाजोगाई शहरी पोलीस स्टेशन येथे सर्व अध्यक्षांनी परवानासाठी इथं मीटिंग संप संपन्न झालेली आहे. पण माझी सर्व अंबेजोगाईकरांना व सर्व जनतेंना एवढी विनंती आहे, महापुरुषाच्या जयंतीमध्ये कुणीही दारू पिऊन महापुरुषाच्या जयंतीला गालबोट न लावता व्यवस्थित आपल्या मिरवणुकी पार पाडाव्या व आपल्या जयंतीचं नाव सर्व लौकिक करावं एवढी विनंती करतो. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर आज अ, पोलीस स्टेशनला सर्व अध्यक्ष आणि प्रमुखांची बैठक संपन्न झालेली आहे. त्यानिमित्तानं मी एक संदेश आपणा सर्वांना, तरुण वर्गाला देऊ इच्छितो की बाबा हो, अण्णाभाऊ साठे हे केवळ महापुरुष नाहीत, तर आज जो संयुक्त महाराष्ट्र तुम्हाला दिसतोय, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र जो दिसतोय, तो संयुक्त महाराष्ट्र कॉम्रेड अमर शेख गवाणकर आणि अण्णाभाऊ साठेच्या एकूण जीवनाच्या बलिदानातून तो उभा राहिलेला आहे. आणि जे काही जगात आठवं आश्चर्य झालं की शाळेत न गेलेला माणूस, शाळा कधी न शिकलेला माणूस, ज्याला गुरुजी माहिती नाही, ज्याला हेडमास्टर माहिती नाही, परंतु जीवनाच्या शाळेमध्ये कामगारांचं दुःख आणि गोरगरिबांचं दुःख ज्यानं स्वतः भोगलं ते दुःख जगाच्या वेशीवर मांडणारा इतका प्रखर साहित्यिक जगात दुसरा कोणी निर्माण झाला नाही. आणि म्हणून आपण जयंती करीत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की आपण नेमकं कुण्या दिशेनं चाललेलो आहोत. कॉम्रेड अण्णाभाऊची दिशा ही तमाम गोरगरिबांच्या एकजुटीची आहे, ह्या जातीचा अंत करण्याची आहे. जात नावाची गोष्ट जी आहे ती जात नावाची गोष्ट संपवण्याची आहे. मग ती माझी जात असू द्या, तुमची जात असू द्या की कुणाचीही जात असू द्या, या देशात जाती ठेवायच्या नाहीत अशा प्रकारचं तत्वज्ञान ज्यानं मांडलं त्याला म्हणतात जाती अंताचं तत्वज्ञान. ते तत्वज्ञान त्यांनी मांडून एक नवा संदेश तुम्हाला मला दिलेला आहे की जो संदेश आमचा विनोद पाळतोय की गोरगरिबांच्या दुःखाने अत्याचाराच्या वेळेला आपण आपली बारा कामं सोडून दिली पाहिजेत आणि तिथं आपण उतरलं पाहिजे. आपण जयंती करणं म्हणजे काय करणं आहे? उदबत्त्या लावणं, इथं पूजा करा, तिथं पूजा करा, बाबासाहेबाची पूजा करा किंवा अण्णाभाऊची पूजा करा. कुठल्या आपण तर तेहतीस कोटी दगडाची पूजा केलेली आहे. आता आकार सुरू झालेला आहे. आपल्या बाया काय करतात आपल्याला माहिती आहे. काही आपल्यात फरक पडला नाही. आपल्या आया माया ह्या गोवात होत्या, आपण बी गोवातच होतो. परंतु ज्यांनी जीवनाचं समग्र जीवन प्रणालीच आपली ज्यांनी बदलून टाकलेली आहे, तसं जीवन पुढच्या पिढ्यांना मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी आपण सगळे संघर्ष करा. नवा एक कामगार कष्टकऱ्यांचा देश उभा करा. त्यांनी संयुक्त महाराष्ट्र उभा केला तर आपण नवा भारत देश उभा करू आणि गोरगरिबांचं राज्य उभं करू. जसं त्यांनी म्हटलंय, जग बदल घालून घाव. आम्हाला असा जग कसं बदलायचंय? गोड बोलून नाही, कुणाच्या कानात बोलून नाही, तर संघर्ष करून, घाव घालून, त्याच्यावर प्रहार करून आणि व्यवस्था उद्ध्वस्त करून. जय भीम, लाल सलाम, जय महाराष्ट्र.